कल्याण झोन 3 पोलिसांनी चोरीस गेलेला 3 कोटी 16 लाख 79 हजार रुपयाचा किमतीचा मुद्देमाल ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या उपस्थितीत केला परत. कल्याण पोलीस परिमंडळाच्या हद्दीत चोरीस गेलेला 3 कोटी 16 लाख 79 हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या उपस्थितीत आज कल्याणमध्ये परत करण्यात आला आहे. यावेळी ज्या नागरिकांना हा मुद्देमाल परत केला गेला त्यांच्या चेहऱ्यावर समाधानसह आनंद देखील पाहायला मिळाला. अनेकांनी पोलिसांच्या या कामगिरीचे आभार देखील मानले असून या कार्यक्रमात जॉईंट सीपी दत्तात्रय कराले, अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे तसेच डीसीपी सचिन गुंजाळ, एसीपी कल्याणजी घेटे व सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी देखील यावेळी येथे उपस्थित होते.
तर एका झोनमध्ये 3 कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झाला. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. शेवटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामधले स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणं याच्यामध्ये सारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की 6-7 किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा की ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत.